तर आपल्याकडे बोटं टाकणाऱ्याची संख्या वाढलेली आहे, त्याच्यामुळे बोटं टाकणारा अजिबात घाबरत नाही. तुम्हाला
न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. छत्रपती शिवाजी महाराज महसूल समाधान शिबिर, आमदार तोडसाम यांचा अधिकाऱ्यांना पारदर्शकतेचा कानमंत्र. घाटंजी येथे काल जुलै 25 रोजी महसूल विभागामार्फत आयोजित छत्रपती शिवाजी महाराज महसूल समाधान शिबिर अभियानाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या शिबिरात त्यांनी अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे आणि पारदर्शकपणे काम करण्याचे आवाहन केले. नागरिकांना सेवा देण्यासाठी आपण काम करतो हे लक्षात ठेवून काम करा. कामात दिरंगाई झाल्यास खपवून घेतले जाणार नाही, असे स्पष्ट निर्देश आमदार तोडसाम यांनी दिले. शिबिराचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाले. यावेळी घाटंजी तहसीलदार विजय साळवे, नगरपरिषद मुख्याधिकारी राजू गोडके, पोलीस निरीक्षक केशव ठाकरे, गटविकास अधिकारी गजानन पिल्लेवाड, वनपरिक्षेत्र अधिकारी चेतन नेहारे आणि गजानन राठोड, तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर साईनाथ भोसीकर आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात घाटंजी तालुक्यातील 18 ग्रामपंचायतींना टीबी मुक्त प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. तसेच मुरली, चांदापूर, डांगरगाव आणि रामपूर येथील आरोग्य केंद्र कर्मचारी व सरपंचांना कांस्यपदक व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या उपक्रमामुळे सामान्य जनतेला मोठा दिलासा मिळाल्याचे दिसून आले. तसेच शासनाच्या योजना थेट नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश सफल झाल्याचे आयोजकांनी सांगितले.
तर आपल्याकडे बोटं टाकणाऱ्याची संख्या वाढलेली आहे, त्याच्यामुळे बोटं टाकणारा अजिबात घाबरत नाही. तुम्हाला सांगतो, आपल्या कामामध्ये सज्जता असेल, आपल्या कामामध्ये पारदर्शकता असेल, आपल्या कामामध्ये सच्चाई असेल आणि आपलं काम जर लोकभिमुख असेल, लोकांना आवडणार असेल, तर कोणी मायकाला तुम्हाला थांबवणार नाही. लक्षात ठेवाय, कोणी थांबवणार नाही. आणि म्हणून काम करण्याची पद्धत ही अशी ठेवली पाहिजे, आपल्या कामात सच्चाई असेल तर घाबरतच नाही. आवाजात एकदम राहते ताई, सरपंच ताई, बरोबर नाही? आम्ही घाबरत नाही, दाबून बोलतो, आम्ही दाबून काम करतो. तर चुकाचा प्रश्नच येत नाही ना. चुकतो कोण? काम करणारा चुकतो. एखादी वेळ चूक झाली त्याच्या चुकीला पण माफी असते आमच्याकडे, लक्षात ठेवा. एखाद्या अधिकाऱ्याने चूक जर केली ना, त्याला माफही करून टाकतो. मला काही घेणं नाही, तुम्हाला सांगतो. माणूस काम करता करता चुकतो. एखादा माणूस अबसेंट झाला, एखादा माणूस उशिरा झाला, लोक काय म्हणतात, उशिराच का आला? अरे घरी काहीतरी प्रॉब्लेम असेल, काही दवाखाना असेल, काही असेल, सगळं लागू आहे. या साऱ्या काही गोष्टी आम्हाला सर्व कळते. बरोबर, मुद्दाम एखाद्या माणसाने जर चुकीच्या पद्धतीने कधी काम करण्याचा प्रयत्न केला तर ते सुद्धा खपवून घेतल्या जाणार नाही. आणि आधार नंबर नसलेल्या लोकांना जर आधार कार्ड करायचं असेल, तुम्ही आता काय प्रोव्हिजन केली?
ते कलेक्टर ऑफिसमध्ये पाठवतो सर.
राईट.
0 ते 18 पर्यंत आमच्या इकडे व्हॅलिड आहे. त्याच्यावर कलेक्टर.
0 ते
0 ते 18 पर्यंत.
तुमच्याकडे आहे, 0 ते 18 पर्यंत.
हो.
18च्या नंतर?
18च्या नंतर कलेक्टर ऑफिस, नाहीतर नागपूर.
तर तुम्ही एक काम करा, अनेक लोकांचे आधार कार्ड हरवलेले आहेत. एकदम म्हातारे लोक, त्यांना निराधार द्यायचं असेल तर आधार नसल्यामुळे अनेक लोक पेंडिंग आहेत. तर त्याकरता अशा प्रकारचे जर लोक तुमच्याकडे, कारण आमच्याकडे येतच नाही, आमच्या नोंदी नाही ते आमच्याकडे तर नोंदच करतात तशी. तुमच्याकडे जर आले त्यांना अवॉइड करा तुम्ही. त्याची नोंद करून घ्यायची, त्याची नोंद करून घ्यायची आणि कुठल्या आहे, कुठलं गाव आहे, काय आहे, सगळं मोबाईल नंबर असेल, मोबाईल नंबर किंवा संपर्क नंबर असेल, ते यांच्याकडे तुम्ही लोकांनी आणलं त्यांचं नाव, अशा लोकांची यादी बनवायची आणि मग मी कलेक्टरकडे बसतो. कलेक्टरचं नसेल तर शासन दरबारी जातो. असे अनेक लोक आहेत ज्यांना आधार कार्ड अजून समजतच नाही आहे. हुशार लोक आहेत ते आहेच, ज्याला समजत नाही त्या लोकांनाही द्यायचं आहे आपल्याला. त्यामुळे अशा प्रकारच्या नोंदी करून ती लिस्ट आमच्यापर्यंत पोहोचवा.